तर मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा आणि बघा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून, काल रात्रीपासून पाऊस पडतोय. आणि हे बघा पर्याचं पाणी बघा किती वर येते. योगेश पातळीचं बांधण हे बघा, हे बघा खतरनाक पाणी आहे. आणि आपल्याबरोबर आहे योगेश वाघधरे. बा मासे चढले का बांधणात? हा,
मासे नाही,
बांधत वाहून गेले तर मासे काय धरणार.
बांधाच्या वरनं पाणी आहे.
आणि हे बघा आमच्या रस्त्यावरती आज तुम्हाला बघायला भेटतं पाणी, कारण की आता थोडं कमी झालं आहे. बघा मग अशी कुठं होतं पाणी, हे बघा इथे होतं. हे बघा पाण्यात जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे बघा काय आहे.
गेला रस्ता वाहवला.
हा हो वाहला बघा, रस्ता इथं वाहून गेला. हा बघा इथला पण रस्ता वाहून गेला. हे बघा फोर्स बघा पाण्याचा किती आहे. हे बघा इकडून बघा, इथे मी ज्या वेळेला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो हा रोड आहे, रोड पूर्ण पॅक झाला आहे पाणी. आणि भडकंब्याच्या पुलावरती लाल परी जागमन. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे माझ्या घरी, म्हणजे माझ्या गावी भंडारवाडी sakharpaमध्ये. आणि हे बघा माझ्या मागे बघताय तुफान पाऊस पडतोय आज कोकणामध्ये. म्हणजे दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊसच आहे आणि पाणी काय आज जर नदीला जास्तच पाणी आलं आहे. हे बघा आमचा पूर्ण रस्ता पाण्यामध्ये गेला आहे. आणि तर मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा पाणी बघा, हे बघा आमचा रस्ता इथून खचला आहे. बघा पाणी जास्तच प्रभाव वाढला पाण्याचा. हे बघा माझे पाय बघा केवढे बुडलेत. दादा पवार येतोय पाण्यातून, हळू ये.
पाणी आहे काय? पाणी आहे काय? हाय, भरपूर आलाय फुल. सांभाळून जा. भात आलाय, मोठा आहे. पाणी बघा, कालपासूनच जोरदार पाऊस पडतोय आणि आज अजून जर पडला तर भरपूर मोठं पाणी आहे, कंटिन्यू राहिला तर. हे बघा, हा इथे योगेश वाघेरेच्या बांधांचा अवस्था बघा काय झाली. हे बघा, मी तुम्हाला अजून जवळून दाखवतो पाणी. आणि हे बघताय आमचा बंधू यो sumit Waghdhare यांचं शेत, रोप अर्ध काढून ठेवलंय
sumit Waghdhare यांचं
आणि अजून काढलेलं नाही.
अजून काढलेलं नाही, थोडंसं अजून पाण्यामुळं
पाण्यामुळे जरा पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे.
फोटोवरती हार बसेल.
तर मित्रांनो, हा बघता हा आपला sakharpa रोड आणि हा इकडे भडकंबा, हा ब्रिज आहे भडकंब्याचा. आणि आत्ता अजून पाऊस जोरदार सुरू झालाय. मला ब्रिजवरून पाणी हे बघा, पाणी बघा, आता आता वारा सुटलाय जोरदार आणि आम्ही काय इथे राहू शकत नाही ब्रिजवर, थोडं पाणी आहे, पान पाणी आहे. हे बघा, हे मित्रांनो, याला घोड्याची पानं म्हणतात. हे ना पुस्तकामध्ये ठेवली जातात. हे बघा, हे बघा, घोड्याचं पान म्हटलं जातं. तुमच्या इथे काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हे बघताय जे आपण शेत लावलं होतं भात, पाणी बघा किती भरलं. याचा अंदाज घेऊ शकता पाऊस किती पडतोय आपल्या इथे. हे बघा, आणि इकडे अर्धच लावलंय, भात कमी पडला. हे बघा, फुल पाऊस. बघा आमची संजना मांजर कुठे बसले. संजना काय गो, नाराज झाली? इकडे बघ, हे काय. मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाजारामध्ये, मामाची गाडी आहे. चलो.
जास्त तर मित्रांनो, आता आपण आलोय बाजारामध्ये. बघा आपला sakharpa मार्केटमध्ये
आणि पण इडो केलाय वाघास.
गणपती मंदिर.
बघ टाक.
काय खायचंय ते सांग.
तर मित्रांनो, आता आपली शॉपिंग झाली. हे बघा भरपूर लाईट लागते.
बघ, भरपूर शॉपिंग झाली. दोन पिशव्या.
हे बघा, दोन पिशव्या भरून शॉपिंग केलेली आहे. तर आता चाललो आम्ही घरी. चलो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो घरी आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.